नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, त्याचप्रमाणे महाट्रान्सको, ITI यांच्याकरता आपण काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तर त्या संदर्भामध्ये जर कोणी इच्छुक असेल तर त्यांनी ते सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की पहा. मित्रांनो बघा, आजची जी जाहिरात आहे ती नागपूर महानगरपालिका संदर्भामधली जाहिरात आहे. इथं बघा, नागपूर महानगरपालिका विविध माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळांकरता कंत्राटी शिक्षक भरती थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. थेट इंटरव्ह्यू असेल तर याच्यामध्ये बघा, कंत्राटी शिक्षक 18 माध्यमिक आहेत आणि कंत्राटी शिक्षक उच्च माध्यमिक 2 जागा इथं उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये बघा, कंत्राटी शिक्षक माध्यमिकसाठी graduate in any relevant subject plus BA BEd किंवा BSc BEd qualification लागेल. उच्च माध्यमिकसाठी बघा, मास्टर डिग्री इन कॉमर्स आणि BEd किंवा 4 इयर BA BEd किंवा इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन पास झालेला असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. पदनिहाय शैक्षणिक पात्रतेच्या तपशिलासाठी एक PDF दिलेली आहे, तर ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तर ती आपल्याला फॉलो करायची आहे. कारण या संदर्भामध्ये विषयानुसार आपलं जे क्वालिफिकेशन आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे, आपला फार वेळ जाईल, त्यामुळं ती PDF आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून घ्या. आपल्याला जर या पदाला अप्लाय करायचं असेल तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करा. वयाची मर्यादा जी आहे ती 18 ते 38 वर्ष खुल्या वर्गाकरता वयोमर्यादा दिलेली आहे. अदर कॅटेगरी करता 5 वर्षाचं रिलॅक्सेशन म्हणजे 43 इयर्स ही कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. तर अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे की आणि मुलाखतीचा जो पत्ता आहे तो नागपूर महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग, पहिला मजला, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर 440001 हा आहे. तर याच्यामध्ये बघा, अर्ज तारीख आणि मुलाखतीची तारीख, तर बघा 19 आणि 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत या मुलाखती होणार आहेत. तर प्रत्यक्ष मुलाखतीचं जे काही टाइम टेबल आहे ते आपल्या स्क्रीनवरती दिलेलं आहे. 11 तारखेला मराठी सर्व माध्यम तसेच विज्ञान व जीवशास्त्र सर्व माध्यम हे 18-19 तारखेला आहे. 20 तारखेला बघा, इंग्रजी, गणित व वाणिज्य आणि उर्दू हे 20 तारखेला तुम्हाला इंटरव्ह्यू शेड्यूल आहे. ऑफिशियल वेबसाईट जी आहे ज्याच्यावरून तुम्हाला पूर्ण डिटेल जाहिरात मिळेल ती www.nmcnagpur.gov.in याच्यावरून ही आपल्याला मूळ जाहिरात डाउनलोड करता येईल. मला वाटतं आपल्याला जर काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. आणि अजूनही आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.